नमस्कार. तुमचं आयुष्य कुठेतरी थांबलेलं आहे असं वाटतंय का? मग हे चार शब्द तुमचं आयुष्य बदलायला तुम्हाला मदत करेल. ही पद्धत आहे हवाईन संस्कृतीतील hoponopono प्रेयर. ही खूप सुंदर साधना आहे जी आपल्याला आतून माफ करण्याची आणि स्वतःवर प्रेम करण्याची संधी देते. फक्त हे चार शब्द तुम्ही मनापासून म्हणा. पहिलं म्हणजे माफ कर. जे काही माझ्या आयुष्यात घडलं आहे त्याला मी स्वतः जबाबदार आहे. कृपया मला माफ कर, ते मी स्वीकार करतो वा करते. धन्यवाद मिळालेल्या अनुभवासाठी आणि शिकवणुकीसाठी. मी तुझ्यावरती खूप प्रेम करते वा करतो, म्हणजे स्वतःवर, इतरांवर आणि संपूर्ण विश्वावर. फक्त हे चार शब्द मनापासून म्हणा आणि याचा रोज सराव करा. मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये बदल व्हायला सुरुवात होईल. जर तुम्ही ह्याच बदलास सुरुवात करणार असाल तर कमेंटमध्ये हार्ट नक्कीच सेंड करा आणि हॅशटॅग hoponopono चॅलेंज आजपासूनच सुरुवात करा. धन्यवाद.